डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे महाभारताच्या आवृत्त्या. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 8 मे 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये जी जी राजकीय घराणी आहेत त्यांच्याकडे बघितलं की ही वात्रटिका तुमच्या लक्षात येईल. अर्थात त्या राजकीय घराण्यांच्या राजकारणावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे महाभारताच्या आवृत्त्या. काका असो वा पुतणे असो, सगळेच बेभरवशाचे काम आहे. काका असो वा पुतणे असो, सगळेच बेभरवशाचे काम आहे. नात्यामुळे गोत्यात येणे, नात्यामुळे गोत्यात येणे हा प्रकार तर खुले आम आहे, हा प्रकार तर खुले आम आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं, काका असो वा पुतणे असो, काका असो वा पुतणे असो, सगळे बेभरवशाचे काम आहे. काका असो वा पुतणे असो, सगळे बेभरवशाचे काम आहे. नात्यामुळे गोत्यात येणे, नात्यामुळे गोत्यात येणे हा प्रकार तर खुले आम आहे, हा प्रकार तर खुले आम आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडवं, काका पुतण्या कुठलाही असो, काका पुतण्या कुठलाही असो, सगळीकडे सारखीच तरा. काका पुतण्या कुठलाही असो, सगळीकडे सारखीच तरा आहे. आणि कुणाच्या कौटुंबिक महाभारताचा पंचनामा न केलेलाच बरा आहे. कुणाच्या कौटुंबिक महाभारताचा पंचनामा न केलेलाच बरा आहे, न केलेलाच बरा आहे. पुन्हा एकदा शेवटचं आणि दुसरं कडवं, काका पुतण्या कुठलाही असो, काका पुतण्या कुठलाही असो, सगळीकडे सारखीच तरा आहे.
काका पुतण्या कुठलाही असो, सगळीकडे सारखीच तरा आहे. आणि कुणाच्या कौटुंबिक महाभारताचा, कुणाच्या कौटुंबिक महाभारताचा पंचनामा न केलेलाच बरा आहे. कुणाच्या कौटुंबिक महाभारताचा पंचनामा न केलेलाच बरा आहे, न केलेलाच बरा आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका अर्थात महाभारताच्या आवृत्त्या. काका असो वा पुतणे असो, सगळे बेभरवशाचे काम आहे. काका असो वा पुतणे असो, सगळे बेभरवशाचे काम आहे. नात्यामुळे गोत्यात येणे हा प्रकार तर खुले आम आहे. नात्यामुळे गोत्यात येणे हा प्रकार तर खुले आम आहे. पुढचं शेवटचं आणि दुसरं दिवस. काका पुतण्या कुठलाही असो, काका पुतण्या कुठलाही असो, सगळीकडे सारखीच तरा आहे. काका पुतण्या कुठलाही असो, सगळीकडे सारखीच तरा आहे. कुणाच्या कौटुंबिक महाभारताचा पंचनामा न केलेलाच बरा आहे. कुणाच्या कौटुंबिक महाभारताचा पंचनामा न केलेलाच बरा आहे. पंचनामा न केलेलाच बरा आहे.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.